डोंबिवलीतील भागशाळा मैदानात हिंदू नववर्ष स्वागत शोभायात्रेला भव्य सुरुवात झाली आहे. या शोभायात्रेत शेकडो महिला आणि तरुणाई पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाली असून ढोल ताशांचा गजर, लेझिम, वारकरी संप्रदाय यांचा जोरदार उत्साह पाहायला मिळतोय. संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, साईबाबा, विठ्ठल यांच्या वेशभूषेत लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. यात्रेत चौदा ढोल पथकांसह तब्बल ऐंशीहून अधिक सामाजिक संस्था सहभागी झाल्या असून पर्यावरण जनजागृतीसाठी विशेष संदेश दिला गेलाय.
अ, डोंबिवलीमध्ये सत्तावीसावं वर्ष आहे आणि शोभायात्रा आज निघालेली आहे. आपण बघत असाल तर अतिशय उत्साहामध्ये या शोभायात्रेचं वातावरण आहे. लोक, लहान मुलं, ज्येष्ठ सर्वच पदाधिकारी या उत्साहामध्ये या शोभायात्रेमध्ये सामील झालेले आहेत आणि सर्व धर्मीय लोक देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी सर्वांना आज गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मुस्लिम पुरुष महिला आज मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी आज या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मो-, अतिशय उत्साहाचं वातावरण आणि एक आपल्या देशाची जी संस्कृती आहे ते दाखवण्याचं काम आज डोंबिवली शहरामध्ये झालेलं आहे. नाही, आजचा पवित्र दिवस आहे, मी कोणावर टीका करू इच्छित नाही. आज शोभायात्रेचा दिवस आहे, ते भेटले, त्यांना शुभेच्छा दिल्या, नवीन वर्षाच्या चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे. पण आज मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही. आज सर्वांना शुभेच्छा आहे.
ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर तर्फे काढण्यात आलेल्या नववर्ष स्वागत यात्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती.
डोंबिवलीत श्री गणेश मंदिर संस्थातर्फे नववर्ष स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. तर मंदिर विद्युत रोषणाईनं उजळलंय. यावेळी ढोल ताशा पथक सज्ज झालंय. भव्य रांगोळी काढून उत्सवाची रंगत वाढली आहे. तर नववर्षाची स्वागत पहिली पंचांग पूजा श्री गणेश मंदिरात संपन्न झाली असून आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या हस्ते आरती कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
आज आपण अ, गुढीपाडवाच्या निमित्ताने गणेश मंदिर डोंबिवली येथे पूजन केला, अ, देवाच्या नतमस्तक झालो आणि आपली यात्राची सुरुवात इथल्यापासून होणार आहे. हे आपल्या संस्कृतीला जतन करण्यासाठी एक खूप चांगला पाऊल आहे जे गणेश मंदिर संस्थान दरवर्षी करतो आहे आणि खूप अभिमानाने आयुक्त म्हणून मी याच्यामध्ये सामील झालेली आहे.
राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काळी गुढी उभारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष महेश खराडे, भगत चौघुले, प्रकाश मिरजकर, अजित हाळीगले, तानाजी चव्हाण, संजय बेले, संदीप राजोबा, सर्जेराव पवार आदींसह अन्य शेतकरी उपस्थित होते.
शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय? अजित पवारांचं करायचं काय? ची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये मानधन देतो या जोरावरतीच विधानसभेमध्ये महायुती सरकार पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे, महिलांच्या मुळावर उठलेलं आहे. महिलांना एकवीसशे रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनीही शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे. याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या महायुती सरकारच्या वतीनं सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुढ्या उभा करून हा सरकारचा निषेध करतोय, सरकारचा धिक्कार करतोय, कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. त्यामुळंच यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू, रस्त्यावर उतरू. आज आम्ही काळ्या गुढ्या उभारलेल्या आहेत, या पुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार.
मराठी नववर्ष अर्थात चैत्र महिन्याची सुरुवात ही गुढीपाडव्यानं होत असते. याच गुढीपाडव्याच्या निमित्तानं साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. कल्याणमधील शोभायात्रेत खासदार श्रीकांत शिंदे यांची मुख्य उपस्थिती होती. तर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांना गुढीपाडव्याच्या यावेळी शुभेच्छा दिल्यात.
आज अ, गुढीपाडव्याच्या शोभायात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आलेला आहात. अ, काय भावना आहेत? आपल्यासोबत अ, डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण सुद्धा आहे, काय सांगाल आज?
दरवर्षी प- प्रथेप्रमाणे आम्ही दोघं एकत्रच असतो आणि ही स्वागत यात्रा देखील गेले अनेक वर्ष, सत्तावीस वर्ष आज या स्वागत यात्रेला झाले. मला वाटतं डोंबिवली आणि स्वागत यात्रा एक वेगळं समीकरण आहे. पहिली स्वागत यात्रा कुठे सुरू झाली तर ती डोंबिवलीमध्ये सुरू झाली. आज जर आपण पाहत असाल, आताच मी चव्हाण साहेबांना सांगत होतो की आज इतके लोक या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत की नेहमी ही यात्रा जी आहे ती नऊ वाजेपर्यंत ईस्टला पोहोचलेली असायची. आज लोक, तरुणाई, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सगळेच लोक या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेत आणि एक वेगळा संदेश दरवर्षी देण्याचा प्रयत्न या स्वागत यात्रेच्या माध्यमाने या ठिकाणी होत असतो. हे त्याचं वैशिष्ट्य. याच्या अगोदर प- याच्या बघा, गेले दहा वर्षापासून महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने या कल्याण अ, डोंबिवली असेल, कल्याण लोकसभा असेल किंवा महाराष्ट्र असेल, ह्यामध्ये विकासात्मक राजकारण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. विकासासाठी नेहमी एकत्र जे आहे ते आपण काम करताना आम्हाला पाहिलेलं आहे. आणि या डोंबिवलीमध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, त्याचबरोबर वेगवेगळ्या सुविधा, हॉस्पिटल्स, लोकांसाठी खेळाचे मैदान असतील, महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीसजी, शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं गेल्या अडीच वर्षामध्ये जी विकासाची गुढी आम्ही उभारली ती पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करतोय. अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे आम्ही कामं केली त्याच्यामुळे पूर्ण बहुमताचं सरकार पुन्हा निवडून लोकांनी दिलं. मला वाटतं विकासाचंच राजकारण या महाराष्ट्राला हवं आहे, ते पुढे घेऊन जाण्याचं आम्ही काम या ठिकाणी करतोय.
भिवंडीत चैत्र पाडवा अर्थातच गुढीपाडवा सर्वत्र उत्साहात साजरा केला जात असताना आता भिवंडी शहरात देखील टिळक चौक मित्र मंडळाच्या माध्यमातून शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गणपती मंदिर, ब्राह्मण आळी, वाणी आळी, कासार आळी या मार्गे निघालेल्या या शोभायात्रेत शहरातील मान्यवर नागरिकांसह असंख्य नागरिक, आबालवृद्ध, महिला, तरुण तरुणी मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. भिवंडीतील शहापूर तालुक्यात भाजपच्या संघटनात्मक ताकदीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. उबाठा गटाचे वासिंद येथील सरपंच राजेंद्र म्हस्कर, उपसरपंच राजेंद्र विठ्ठल भेरे आणि खानिवली येथील माजी सरपंच शेखर दळवी यांच्याबरोबर तीच उबाठा गटाच्या सुमारे दीडशे शिवसैनिकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात यावेळी स्वागत केलं. तर यापूर्वी शहापूर तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आज गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढल्या जात आहेत. मुंबईसह अनेक ठिकाणी या शोभायात्रांचा उत्साह पाहायला मिळतोय. तर डोंबिवलीतील शोभायात्रा विशेष लक्ष वेधून घेत असून त्यातील महिलांची बाईक रॅली मुख्य आकर्षण ठरते. पारंपरिक मराठी वेशभूषा, डोक्यावर फेटा आणि भगवे पताकांनी साजरा झालेला रॅली डोंबिवलीच्या रस्त्यांवरती उत्साहाची लहर निर्माण करते.
बाईक रॅली काढली, कशा
हो. अ, सर्वप्रथम अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणेच अ, उत्साहात आपला हा सण साजरा केला जातो आणि एवढ्याच याच उत्साहात आम्ही सगळ्याजणी अ, मैत्रिणी अ, दरवर्षी भाग घेत आलेलो आहोत. हीच सदिच्छा.
कशा शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, आमच्यासाठी हा खूपच आनंदाचा आणि उत्साहाचा सोहळा आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही तेवढ्याच उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी होतोय.
रांगोळीच्या पायघड्या आणि फुलांची आकर्षक सजावट, बँडचे मंगलध्वनी अशा मंगलमय वातावरणात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गुढीपाडवा साजरा करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गणपती मंदिराच्या एक्केचाळीसव्या वर्धापना दिनी गुढीपाडव्याला मंदिराच्या प्रवेशद्वारात उभारण्यात आलेल्या भव्य गुढीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर पहाटेपासूनच चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी गणरायाचं दर्शन घेण्याकरिता नागरिकांची गर्दी पाहायला मिळते.
एक सांगणं आहे.
आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, सर, नवीन वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो. अ, तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे या नवीन वर्षात?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बापाजवळ काय मागितलंय? बापाजवळ काय मागितलं?
शांत पुणे आणि सर्व पुणे पुणे पुणेकरांची सर्वांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच हीच आमची प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
आमदार
मी सांगितले आमचे सर्वांचे, आमचे आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा.
आमदार
गणपती बाप्पाच्या चरणी आज आपण संपूर्ण महाराष्ट्र देश हा सुख समृद्धी समाधानी हो, शांतता प्रस्थापित हो आणि जे भारताचं स्वप्न दोन हजार सत्तेचाळीस संपूर्ण भारत विकसित भारत होण्याच्या दृष्टिकोनातनं, विश्व गुरु होण्याच्या दृष्टिकोनातनं गणरायाचा आशीर्वाद या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना मिळो.
काय मागितलंय बापाजवळ?
संपूर्ण सांगितलं ना, भारत दोन हजार सत्तेचाळीस साली संपूर्ण विकसित भारत हो आणि भारतात जगातील सर्वात शक्तिशाली देश हो.
शेतकरी कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती का मागतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नसल्याचं यावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणालेत.
भाऊ, आज अजितदादा असं म्हणतायत की किमान तीन वर्ष तरी शेतकऱ्यांना कर्ज माफ करता येणार नाही, पण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असा उल्लेख केला होता कर्जमुक्ती करतो, परंतु आता काही दिवसातच अजितदादांनी अशा पद्धतीने बोललं, काय तुम्ही कसं पाहता या वक्तव्याकडे?
नाही, मुळामध्ये शेतकरी कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती का मागतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे <clears throat> शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नाही. म्हणजे अनेक उद्योगपतींचे जेव्हा उद्योग तोट्यात जातात राष्ट्रीय पातळीवरच्या, तेव्हा त्यांचं राईट ऑफच्या नावाखाली कर्ज माफ केलं जातं, हजारो लाखो कोटींचं कर्ज माफ केलं जातं, कारण त्यांचे उद्योग तोट्यात जातात.
आमचा शेती व्यवसाय हा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तोट्यात आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, गेले तीन वर्ष झाले सातत्यानं भाव पडल्यामुळे लोकांच्या घरात सोयाबीन कापूस पडू नये, कोणत्याही शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. आणि सरकारनंच काय, सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू. आता जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. आता आमचं असं म्हणणं आहे की एखादा प्रोजेक्ट कमी करा. सरकार सांगते की आमच्याकडे पैसे नाही, सरकारने शक्तिपीठ महामार्ग दोन वर्ष उशिरा करावा, अजून एखादा प्रोजेक्ट उशिरा करावा. अत्यावश्यक गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना जगवणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं खूप आवश्यक आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना ज्या इतर योजनांच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे भिकारी बनवता ते करण्यापेक्षा आमच्या सोयाबीन कापसाला शेतमालाला चांगला भाव द्या. तुमच्या त्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजना चुलीत घाला, आम्हाला चांगला शेतमालाला भाव द्या. आम्ही तुमच्या दारात आयुष्यात कोणती भीक मागायला किंवा कोणती काही मा मदत मागायला येणार नाही. आणि राहिला प्रश्न लाडक्या बहिणीचा, तर लाडक्या बहिणीची योजना जशी सरकारनं सुरू केली होती तशाच पद्धतीनं ती सुरू ठेवली पाहिजे असं आम्हाला वाटतं. परंतु दुसऱ्या कुठल्याही योजनेचं निमित्त करून शेतकऱ्याला मारू नका अशी आमची मागणी आहे.
लाडक्या बहिणींनी सरकारला पुन्हा आणलं, यांना आता संपूर्ण लाडक्या बहिणीचा लाभच बंद करायचा आहे. निवडणुकीच्या वेळी भूल थापा दिल्या शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांचा सरकारला टोला.
वेळेला महायुतीच्या पक्षांकडून जे आहे हे एक आश्वासन देण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमुक्त करू. मात्र आता अजितदादा असं म्हणतायत की किमान तीन वर्ष तरी शेतकऱ्याला कर्जमाफी करता येणार नाही.
काल अजितदादांनी एवढं तरी मान्य केलं की बा मी बोललो होतो कर्जमाफीचं. आतापर्यंत ते म्हणत होते मी कर्जमाफीचं बोललोच नाही, पण आता म्हणता कर्जमाफी सध्या होणार नाही आणि तीन चार वर्षे वाट पाहावं लागेल. म्हणजे पुन्हा निवडणुकीचा जुमला दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा वेळेवर त्यांना शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवण्यासारखं एखाद्या लाखाची माफी करायची आणि पुन्हा सत्तेत यायचा ते घाट घालतायत. परंतु शेतकरी आता हुशार झालेत. शेतीमालाला भाव नाही, सोयाबीन छत्तीसशे पस्तीसशे विकून राहिली, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याचे भाव कमी झाले. शेतकरी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे आणि परत ते म्हणतात शेतकऱ्यांना की एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा. म्हणजे हे बँकेचे वसुली अधिकारी झाले की काय, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडला. शेतकऱ्यांचा आणि दे जनतेची दिशाभूल करून ही निवडणूक त्यांनी खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे. ही निवडणूक नुसती आश्वासनं देऊन, खोटे आश्वासनं देऊन ही निवडणूक यांनी यावेळेस ही केली, परंतु येणाऱ्या काळात जनता यांना धडा शिकवल्याशिवाय दाखवणार राहणार नाही.
ते निकष लावण्यात आलेला आहे, त्यामुळे अनेक महिला ज्या आहेत, हजारो महिला, आता लाखो महिला अपात्र ठरतायत आणि आता दीड हजारवरून हा लाभ जो आहे एकवीसशे करण्याऐवजी पाचशेवर येत असल्याची शंका आता उपस्थित केली जाते.
लाडक्या बहिणींनी त्यांना खऱ्या अर्थाने सरकारमध्ये पुन्हा आणलं. त्या लाडक्या बहिणीचं एवढं कौतुक करणारे हे सरकार आता लाडक्या बहिणीचे खऱ्या अर्थाने तुम्ही तर पाचशे म्हणता, माझं तर असं स्पष्ट मत आहे की यांना संपूर्ण लाडक्या बहिणीचा लाभच बंद करायचा आहे. निवडणुकीच्या काळात आम्ही एकवीसशे रुपये देऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, ह्या सगळ्या भुलथापा दिल्या आणि आता वेगवेगळे निकष लावायचे, या महिला भगिनींना कुठेतरी हे करायचं आणि हे पैसे महिला लाडक्या बहिणीचे असो, शिवभोजन योजना असो, तीर्थक्षेत्र योजना असो, ह्या सगळ्या योजना आता बंद करायच्या आणि पुन्हा निवडणुका आल्या दोन हजार एकोणतीसमध्ये की काही ना काही नग नवीन नवीन फंडे आणायचे, नवीन नवीन लोकांना आश्वासनं द्यायचे. परंतु ही जनता महाराष्ट्रातली आता खूप हुशार झाली. या महायुती सरकारला येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा ठाम विश्वास आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्तानं पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. जळगाव शहरातील तरुण कुडावा चौक येथून या पथसंचलनास सुरुवात झाली, तर शहरातील श्रीराम मंदिर रथ चौक, जुने जळगाव व करुण कुडापा चौक येथे पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा हा स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्तानं साई भक्त तारेश आनंद यू एस ए यांच्या देणगीतून श्रींचे समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. चैत्र गुढीपाडवा व मराठी नववर्ष प्रारंभ निमित्तानं आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व गाभाऱ्यात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. यामुळे श्रींचा गाभारा मनमोहक दिसतोय. सजावटीसाठी शेवंती दोनशे किलो, अष्टर ऐंशी किलो, गोंडा एकशे पन्नास किलो तसेच इतर फुलांचा वापर केला गेलाय. तरी सजावट विठ्ठल भक्त नानासाहेब दिनकरराव पाचुंदकर पाटील यांनी सेवाभावी तत्वावरती मोफत केली आहे.